आणि आम्हाला एकनाथ शिंदेची. असो, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि राष्ट्रवादी शरद काँग्रेस पक्षाचे सन्माननीय राहुल भैया मोटे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आणि खऱ्या अर्थानं आयुष्यभर ज्या ज्ञानेश्वर तात्याने स्वतःच्या खांद्यावरचा भगवा झेंडा खाली पडू दिला नाही, त्या तात्याच्या मुलाकडनं, तात्याच्या चिरंजीवाकडनं जी अपेक्षा होती, दोन वीस ला कळाल्याच्या नंतर रणजित परांड्यात होता, पोचल का नाही माहित नव्हतं. एकशे चाळीस एकशे पन्नास न गाडी चलवून अवघे दोन मिनिट बाकी असताना रणजित तिथं पोहोचला आणि स्वतःला एबी फॉर्म दिलेला असताना, आपल्या पक्षाचा एबी फॉर्म भरलेला असताना पक्षाच्या आदेशावरनं तो एबी फॉर्म मागं घेतला. मला वाटतंय तात्याची परंपरा तू अतिशय निष्ठेनं रणजित पार पाडलेली आहे. नाहीतर तुम्ही बघा, शिंदे गटात आणि राष्ट्रवादीत ती एबी फॉर्म दिलेली गायबच झाली, ती सापा अजून बी सापडली नाही. होय म्हणत जर अजून लावली नाही ती. ज्याचा जन्मच गद्दारीतून झाला ती इमान कशी ठेवणार आहे ती. पण जी माती खुद्दाराची आहे, जी बेन खुद्दाराचं आहे, मला वाटतं रणजित दादानं ते तंतोतंत पालन करून शेवटच्या दोन मिनिटात एबी फॉर्म विड्रॉल करून त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या राहुल भाईंना पाठिंबा द्यायचं काम केलंय. मी आज एवढ्या सगळ्या माणसाच्या देखत सांगतो की निश्चित रणजितचं भवितव्य अतिशय उज्ज्वल अशा पद्धतीचं असणार आहे, कारण नेतृत्वानं आदेश दिल्याच्या नंतर तो आदेश मान्य करणं, स्वतः एबी फॉर्म असताना तो मागं घेणं, ह्याच्यासाठी वाघाचंच काळीज असावं लागतंय आणि वाघाच्याच पोटी जन्माला यावं लागतंय. रणजितजी ज्ञानेश्वर पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे, मी स्वतः सगळ्याचंच नाव घेत नाही, थोडा वेळ आपला वाचल. होय चालतंय की नूरभाई, काँग्रेस रुसायची पुन्हा.
आता रुसून जमायचं कामच नाही आपलं. सगळे व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे जीवानं एकरूप झालेले तिन्ही तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले आपण सर्व, ज्यांनी मोदीपेक्षा दुप्पट मतानं या ओमराजे निंबाळकरला लोकसभेत पाठवायचं काम केलं. बांधवानो, मला प्रामाणिकपणे सांगायचंय की मनोमन आमची इच्छा होती की रणजितनं ही विधानसभा लढवावी. उद्धवजी ठाकरे साहेबांची पण इच्छा होती, पण शेवटी महाविकास आघाडीचं सरकार आहे, तीन पक्षाची युती आहे. अगदी दोन वाजून वीस पर्यंत, म्हणजे दोन वाजून वीस मिनिटापर्यंत रणजितला लढवायचंच होतं. पण दोन वीसला ज्यावेळेस पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा फोन आला त्यावेळेस मात्र माझा बी नाईलाज झाला आणि रणजितचा बी नाईलाज झाला. म्हणलं आपल्याला उद्धव साहेबाचा आदेश मोडून जमणार नाही, त्यांनी सांगितलं ते आपल्याला मान्य करावं लागेल, आणि त्यानं तो पाळला. आज या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला कळकळीची आणि नम्र विनंती करायची आहे,
पार्सल बाहेरचे दादा, बाहेर पाठवा.
ती तुमच्या हातात आहे, माझ्या नाही.
अ, तुम्ही सांगा ना.
बरीच लोक आपण बघितले असतील, निवडणूक आपली लोकसभेची चालू झाल्यावर सुद्धा आपण बघितलं असेल, मला सारख्या टुसण्या होत्या, एकोणीसचं मोदीच्या नावावर आला, मोदीच्या नावावर आला, मोदीच्या नावावर आला. त्यांना सांगत होतो, बाबा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा कवडट कडवट शिवसैनिकाचा हा धाराशिव जिल्हा आहे. कल्पनाताई नरहिरे, शिवाजी बापू कांबळे ही मंडळी मोदीचा राजकीय जन्म नसताना सुद्धा या मतदारसंघात तीन वेळेस खासदार करून दाखवायचं काम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं झालंय. तर ती काय ऐकायलाच तयार नव्हती. आणि मग मी सारखं देवाच्या पुढे गेलं की मी एकच विनंती करायची की अशी संधी यावी की मोदी त्यांच्या बरोबर असावा, म्हणजे आपल्या विरोधात असावा, आणि मागच्या वेळेस जेवढ्या मतांना आपण निवडून आलो त्याच्यापेक्षा एक पाऊल आपण आगाऊ मत घेऊन आपण निवडून यावं, असं सारखं विनंती मी देवाच्या पुढे करत होतो. मग काय मोदी विरोधात आले. आता मोदी म्हणजे विश्वगुरु. बाई और बहिणो, झाली का नाही निश्चित अजून चांगली ती त्यांच्या बरोबर. आमच्यातले चाळीस लोक सुरत मार्गे गुवाहाटीला पालथं पडल्यामुळे एक फुल दोन हात, तुमच्या ध्यानात नाही गेलं काही ते. आणि म्हणून पण खरं म्हणजे ती फुल, दुसरं हाफ, एक गुलाबी आळी, तिसरं तुम्ही तुम्ही म्हणायचं. ही एक फुल दोन हाफ विरोधात, या मतदारसंघातले सहा पैकी पाच आमदार विरोधात. सत्तेची शक्ती त्यांच्याकडं, पैशाची शक्ती त्यांच्याकडं. भाई और बहनों, खाऊंगा ना खाने दूंगा, निवडणूक लड़ने के बाद एक गांव में बीस लाख भेज के दूंगा. पैसे आले का नाही? तुमचे गावगाव सगळे साक्षीदार हो. पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये वाटायचं काम झालं एका एका गावात फक्त मतं घेण्यासाठी. बांधवानो, इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सगळी धनशक्ती एका बाजूला, सत्तेची शक्ती एका बाजूला, राजकीय शक्ती एका बाजूला असताना सुद्धा इथल्या महाविकास आघाडीच्या बहात्तर कार्यकर्त्याच्या जीवावर जे मोदीमुळे आलं मोदीमुळे आलं म्हणत होते त्या मोदीपेक्षा दुप्पट मतानं लोकसभेत जायच्यातला तुमच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी आलो. बांधवानो, आता कुणाबद्दल काय सांगावं, इतकं काय राहिलेलं नाही कोण अडाणी आता. होय काय एवढंच म्हणते तर धाकधूक. आता तुम्हाला सांगतो भैया, रणजितची सभा झाली आणि मला जायचं होतं, फॉर्म भरल्यावर सभा झाली, मला जायचं होतं, तेवढ्यात तिकडून रॅली येत होती. होय रोहन दादा, आणि त्या रॅलीमधून मी असा अर्धा किलोमीटर उरपाट आलोय. माणसं सगळी त्यांचीच होती, फक्त जे झेंडा घेतलेली, बॅनर घेतलेली, आणि प्रत्येक जण जो जणू सांगत होता फक्त वीस तारखेची वाट बघा, आम्ही आहोत म्हणायची. तिथल्या गर्दीला तुम्ही घाबरू नका, ती गर्दी नुसती दाखवण्यासाठी आणलेली आहे. मनातनं माणसं आपल्या बरोबर आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही दुखू नका बांधवानो, त्यांना दुखू नका. उद्याच्या मतदानाच्या पेटीतनं त्या ठिकाणी झालेल्या वीस तारखेच्या मतदानातनं मोजलेल्या तेवीस तारखेच्या मतपेटीतनं तुमचं माझं वाक्य आजचं तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. सगळे लोक बरोबर आहेत, फक्त पैशाचा अतिरेक आहे. काय म्हणायचं, अतिवृष्टी नाही, ढगफुटी ती तुम्ही, पण गाव करेल ती राव काय करेल. गावानं ठरवलंय, गावातल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना ठरवलंय, जी वागणूक मागची पाच वर्ष आपल्याला भेटली की फक्त पैसे पैसे पैसे, फक्त पैशानच माणसं जिंकता येत नाहीत, प्रेमानं आणि माणुसकीनं सुद्धा माणसं जिंकता येतात. ही दाखवायची निवडणूक बांधवांनो उद्याच्या वीस तारखेला आपल्याला करायची.
आपण सगळ्यांनी बघितलं असेल भैया, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची कामं सुद्धा आमच्या तर भीतीतलं कोरड्या पंप हाऊसच उद्घाटन करते ती. तिथे तर काही माणसं जाऊन तिकडे जाऊन बघून आली म्हणून. पण मला तुम्हाला विचारायचंय, एखाद्या माणसानं खरंच काम केलं असतं तर काम दिसतंय ना तुम्हाला, ती काय आवर्जून सांगायची गरज पडत नाही, सारखी भासवायची आवश्यकता पडत नाही. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना मला विचारायचंय, अडीच वर्षापूर्वी जे महाराष्ट्रात राजकारण केलं गेलं, कुणाला ईडीची भीती दाखवली गेली, कुणाला सीबीआयची भीती दाखवली गेली, या ईडीच्या सीबीआयच्या भीतीनं जे येत नाहीत त्यांना पन्नास खोक्याचं आमिष दाखवलं गेलं. पन्नास खोक्याच्या आमिषावर ते येत नाही येत नाहीत त्यांना राज्यमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद द्यायचं आमिष दाखवलं गेलं. सत्तेत जायची त्या ठिकाणी आमिष दाखवली गेली. आणि ह्याच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून तयार झालेले पक्ष तोडून पक्षच आमचा आहे असा म्हणायचा जो काही किळसवाणा प्रकार त्या ठिकाणी केला गेला, ज्याच्या माध्यमातून संविधान बुडवण्याची भाषा केली गेली, ज्याच्या माध्यमातून लोकशाही संपवण्याची भाषा केली गेली, बांधवांनो, अशा पद्धतीचं हीन राजकारण ज्या बाळासाहेबांनी, ज्या उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी सामान्य कुटुंबातल्या लोकांना, सामान्य कुटुंबातल्या माणसाला आमदार, खासदार, मंत्री अशा पद्धतीची पदं दिली, त्याच लोकांकडनं अशा पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबाला मुख्यमंत्रीच्या खुर्चीवरनं मातोश्री बंगल्याकडे बाहेर त्या ठिकाणी जायला ज्या ज्या लोकांनी भाग पाडलं, ज्यांनी ज्यांनी उद्धवजी ठाकरे साहेबाच्या विरोधात मतदान केलं, त्यांचा हिशोब करायची वेळ येणाऱ्या वीस तारखेला मला वाटतंय तुमच्या सगळ्याच्या समोर आहे. सोडचाल आज फक्त पारतंत्र्यात आहोत. अशा पद्धतीची वृत्ती जर स्वीकारली तर मला वाटतंय लोकशाही हाय का नाही अशी म्हणायची पाळी येईल. बांधवांनो, नुसतं उगा भाषण करतोय, काहीतरी बोलतोय. ही निवडणूक फक्त आमदार किंवा विधानसभेतलं सरकार कुणाचं बनवायचंय, महाराष्ट्रातलं सरकार कुणाला बनवायचंय एवढ्यापुरती मर्यादित नाही. ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक सत्य विरुद्ध असत्य आहे. ही निवडणूक नीती विरुद्ध अनिती आहे. ही निवडणूक संविधान वाचवणारे विरुद्ध संविधान बुडवणारे आहे. ही निवडणूक लोकशाही वाचवणारे विरुद्ध लोकशाही बुडवणारे आहे. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा सदसद बुद्धीनं विचार करायची वेळ जरा तुमच्यावर आहे. आज मला खरंच दोन्ही महाविकास आघाडीचे ज्यांना बी बी फॉर्म मिळाले होते त्या दोघांचंही कौतुक करायचंय. मी रणजितचं आताच तुम्हाला सांगितलं की इतक्या लहान वयात सुद्धा त्यानं हा प्रगल्भपणा दाखवला. मला खऱ्या अर्थानं राहुल भैयाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की अशा प्रतिकूल परिस्थितीत कारखाना सुद्धा त्यांचा अजितदादाकडे असताना शरद पवार साहेबांना न सोडण्याचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर झाला अजितदादा.
की आपण एका विचाराची माणसं आहेत, आपण नीतीनं जगणारी माणसं आहेत, नीतिमत्तेनं जगणारी माणसं आहेत, प्रामाणिकपणे जगणारी माणसं आहेत. ज्या माणसानं आपल्यावर उपकार केलाय त्या माणसावर अपकार न करणारी आपण माणसं आहेत. म्हणून आपल्या सगळ्याचे विचार एक आहेत, म्हणून आपण एका विचारानं चाललोय. ही भूमिका आहे आपली. आणि मला खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय की इतक्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा रणजितनं सांगितलं ते खरं आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांचं जे होतं भैयांना त्या ठिकाणी म्हणलं गेलं होतं, पण भैयांनी सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की बाबा माझ्या पक्षाकडनं मला उमेदवारी मिळाली तरच मला त्याच्यात रस आहे, मला काय तिकडून येऊन उभं राहायचं नाही. इतकं स्पष्टपणे सांगून पक्षाची निष्ठा काय असते हे सांगायचं काम सुद्धा त्या ठिकाणी राहुलभाईंनी केलं. अनेक गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टीचा मी इथं उहापोह करू इच्छित नाही, पण मला वाटतंय ज्याला ते पद मिळणार होतं ते पद मिळत असताना सुद्धा क्षणात त्याच्यावर लात मारून एकत्रितपणे आपल्या पक्षाचा आदेश, आपल्या पक्षप्रमुखाचा आदेश, आपल्या पक्षाची निष्ठा ही सगळ्यात मोठी आहे, सर्वतोपरी आहे असं समजून ही मंडळी जर या ठिकाणी एकत्र आले असतील तर मला वाटतंय कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की आता तुम्ही सुद्धा तेवढ्याच ताकदीने एकत्र होणं गरजेचं आहे. त्यांना लय गुदगुल्या व्हायला होत्या, आता कसं होतंय की काय होतंय की, पण शेवटी सोनारीच्या भैरवनाथाला काळजी आहे आपली. जे काय झालं ते व्यवस्थित झालं, चांगल्या पद्धतीनं झालंय. रणजितचं काय वय गेलेलं नाही, आताशी सुरुवात आहे बछड्याची, छाव्याची, लांब पल्ला त्याला सुद्धा गाठायचा आहे. आम्ही सगळेजण सोबत आहेत. आणि भैयांना सुद्धा मी त्या दिवशी अगदी प्रामाणिकपणे सांगितलं, भैया तात्या असते तर आपली जबाबदारी नव्हती, पण तात्या नसल्यामुळे तुमची आणि माझी इतकी जबाबदारी आहे की तात्याची कमतरता त्या लेकराला कुठं कमी पडता कामा नये, ही जबाबदारी तुमची आणि माझी आहे भैया. ही जबाबदारी सुद्धा आम्ही स्वीकारली. आज गावगाव तुम्हाला माहिती आहे, आता आधी फक्त अतिवृष्टी झाली पैशाची, आता ढगफुटी व्हायची शक्यता आहे. आहे का नाही? चालू आहे जोरात. मनातून मत टाकू वाटतंय का? खरं सांगा बरं, कोण त्यांना देणार होतं कधी वाटतच नाही ना, वस्तुस्थिती आहे. का वाटावं? ओमराजेने काय तुम्हाला लाखो कोट्यवधी रुपये वाटले का हो? काय केलंय मी? अरे अडचणीत असलेल्या माणसाला अडचणीत जर आपण त्याच्या हाकेला ओ दिले तर ती माणूस कधी आयुष्यात आपलं त्या ठिकाणी नाव विसरत नाही बांधवांनो. पण उगाच बळबळ बोलवून ही चलू द्या, त्याच्या किती बी गमजे घातले काय बी. आता दाख्या रॅलीतली माणसं मला सांगायला होती तर तुम्ही काय सांगायला लागलो गमजाचं?
आवश्यकताच नाही काय बोलायची त्याच्याबद्दल. पण आपण जसं लोकसभेला एकत्रितपणे एका जीवानं काम केलंय, आज मला आवर्जून सांगायचंय, भैया काही काही लोक त्या ठिकाणी बोलतेत की आम्ही इतक्या हजार कोटीचा तितक्या हजार कोटीचा विकास केला. आता मी वारदवाडी पाट्याच्या पुढे आलो की माझी गाडी कमळाबाई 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 करायली. म्हणलं अशी का करायली गाडी ही? ड्रायव्हरला विचारलं, म्हणला ती दोन हजार कोटीचा विकास सांगायली होती म्हणला खालून. मग हा प्रत्येक गरदाड बघत बघत होतो नेमकं कोणत्या गरदाडात दोन हजार कोटीचा विकास अडकलाय, हुडकीत होतो. येऊस तर काही सापडलेला नाही आपल्याला. पण वारदवाडीपासून पुढच्या रस्त्याचं काम असेल, भूम ते पारडी फाट्याचं काम असेल, हे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या कालखंडामध्ये मंजूर झालेली काम आहेत, फक्त झाली आता. म्हणून त्याचं श्रेय घ्यायचं कोणी केला प्रयत्न करू नये. आज कोणची बाजू योग्य आहे, कोणची बाजू अयोग्य आहे हे तुम्ही कळण्या इतके सुज्ञ आहात का सांगावं लागतंय, लय समजून सांगावं लागतंय का? काही सुद्धा नाही का नाही तेव्हा सगळं कळतंय आपल्याला. आज मला इथं बसलेल्या शेतकऱ्याला सुद्धा विचारायचंय, काय अवस्था आहे आपली, काय परिस्थिती आहे आपली? बाई और बहिणो, गेला कांदा अकरा हजाराचं सोयाबीन अक्षरशः तीन हजार चार हजार नाही कायची पाळी तुमच्यावर आहे. आणि ही काय नवीन चालू आता बघा तुम्ही, ह्या मागच्या तीन चार महिन्यात तर दुसरं काहीच नाही. पैसे आले का? पैसे आले का? पैसे आले का? निस्ती लाडकी बहीण, निस्ती लाडकी बहीण. मला आपल्या सगळ्याला सांगायचंय की लाडक्या बहिणीबद्दलचं तुमचं प्रेम आम्ही जरूर मान्य केलं असतं. कधी? जसं उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसल्या बसल्या दोन लाख रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्याला दिली, वाट बघितली नाही की आता कोणची निवडणूक लागते का, मेळावा घेतला नाही की तिची जाहिरात केली नाही, देऊन टाकली खुर्चीवर बसल्या बसल्या. तुम्हाला सुद्धा बहीण जर लाडकी असती तर तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री शिंदे साहेब अडीच वर्षापूर्वी ज्या दिवशी खुर्चीवर बसलात त्या दिवशी जर लाडक्या बहिणीच्या पगारी चालू केल्या असत्या तर आम्ही सुद्धा तुमची पाठ थोपटली असती की तुम्हाला खरंच बहीण लाडकी आहे. बहीण कधी आठवली हो? लोकसभेत निब्बर रुमन पाटाडात बसल्यावर यांना बहीण आठवली, तोवर बहीण माहित नव्हती. मग ही लाडकी बहीण आहे का लाडकी खुर्ची आहे हे तुम्ही ठरवायचं आहे आता. मला तर शंभर टक्के खात्री आहे की ही लाडकी खुर्ची आहे, लाडकी खुर्ची. बांधवानो, आज मला तुमच्या इथल्या माध्यमातून सुद्धा प्रामाणिकपणे सांगायचंय की लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये द्यायचा निर्णय ही घेतेत, सांगतेत. आता तीच सांगायला लागलेत की आम्ही एकवीसशे न देऊ म्हणून फोन करू करू येले असतील फोन तुम्हाला. हा, तुम्हाला इथल्या आमदाराच्या ऑफिसवरून येत असेल, तुळजापुरातल्या लोकांना तिकडून तिकडच्या ऑफिसवरून येते. लाडक्या बहिणींचे पैसे मिळाले का आपल्याला? आता मी जर गोरधनवाडीची जमीन विकून दिली असेल तर विचारा बाबा त्याला की मिळालेत का म्हणून, होय का नाही? हा, पण बांधवानो, मला आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगायचंय की महाविकास आघाडीच्या सरकारनं संयुक्त जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, वचनं दिलेत, आश्वासनं दिलेत आणि आपल्याला माहिती आहे त्यातलं पहिलं वचन हे आहे की लाडक्या बहिणीचं मानधन दीड हजार रुपयावरनं तीन हजार रुपये महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर दिलं जाईल. महाविकास आघाडीचं सरकार आल्याच्या नंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्याचं तीन लाख रुपयापर्यंत कर्ज सरसकट माफ करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल. ज्या आपल्या बहिणीला आता पन्नास टक्केवर तुम्हाला त्या ठिकाणी एसटीचा प्रवास करावा लागतोय, शंभर टक्के मोफत प्रवास त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपल्या बहिणीला, आपल्या महिला मंडळीला त्या ठिकाणी करता येईल. विमा पाच लाख रुपयाचं आरोग्य कार्ड घेऊन तुम्ही दवाखान्यात जाता, पण दवाखान्यात गेल्याच्या नंतर त्या दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टर सांगतोय ही आजार बसत नाही, ती औषध बसत नाही. आता काय सरकारची योजना बघून आजार येते का आपल्याला की कोणत्या आजारानं आजारी पडावं आपण? बांधवांनो, ही गोष्ट लक्षात घेऊन महाविकास आघाडी सरकारनं पंचवीस लाख रुपयाचा तुमचा वैयक्तिक आरोग्य विमा त्या ठिकाणी उतरवायचा निर्णय घेतलाय, जेणेकरून तुम्हाला पंचवीस लाख रुपयापर्यंतचा खर्च द्यावा लागणार नाही. आज इथं सुद्धा मला आपल्या सगळ्यांना विचारायचंय की बेरोजगारांना, ज्यांना नोकरी नाही त्या प्रत्येक बेरोजगाराला बेरोजगारी भत्ता महिना चार हजार रुपये द्यायचा निर्णय त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतलाय. ही पंचसूत्री त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. मला वाटतं या सगळ्या गोष्टी तुम्ही शेतकऱ्याच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना गावागावापर्यंत पोहोचवा, त्यांना सांगा, समजून सांगा. आणि अशा पद्धतीनं भ्रष्ट सरकार, कारण भ्रष्टाचाराचा अक्षरशः कळस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा उभारलेला पुतळा जर वाऱ्यानं पडत असेल तर ह्यांच्या इतके भ्रष्टाचारी कोण असतील? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपली अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर अशा पद्धतीने त्या ठिकाणी पडत असेल तर याचा सुद्धा विचार मला वाटतं आता सर्वसामान्य माणसानं करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय महाराष्ट्राच्या इतिहासात सगळ्यात भ्रष्ट सरकार जर कुठलं असेल तर या अडीच वर्षातलं हे सरकार आहे महायुतीचं, कोंडमळं तयार केलेलं. आणि आता या कोंडमळ्याला मूठ माती द्यायची जबाबदारी कोणाची आहे?
आहे का नाही? मग हा का नाही तयार आता? आता झालं का सगळ्याचं एक मन एक मत मागच्या कडे बसतोवर? बांधवानो, आपल्याला पैशाचा आमिष दाखवलं जाईल, आपल्याला अनेक प्रलोभनं दाखवले जातील, पण या ठिकाणी मतदान करत असताना मात्र विचारपूर्वक मतदान करणं आपल्याला गरजेचं आहे. कसं? एकानं सांगितलं, ज्या सिनेगाव सिने कोळेगाव धरणाचं पाणी आपण आरळ्याला सोडतोय ते धरण सुद्धा कैलासवासी माजी आमदार महारुद्र बाप्पा मोटे यांनी साहेबांनी बांधलेलं धरण आहे, ह्याची सुद्धा आठवण करून द्या म्हणले त्यांनी. आपल्याला माहित आहे कोण किती बी हवात फायटिंग आणलं म्हणजे काय होत असते मामा, आपल्याला माहित असतं की खरं कोण आणि लबाड कोण आहे. अनेक लोक आहेत, अनेक विषय आहेत. मला आपल्या सगळ्याला एवढंच कळकळीची विनंती करायची आहे की समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा जे जे विषय झाले, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ वाहून ती शपथ मोडायचं पाप ज्या लोकांनी केलं, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्या ठिकाणी दुसऱ्या कॅबिनेटला आम्ही निर्णय घेतो म्हणून सांगितलं गेलं, तेही आरक्षण दिलं गेलं नाही. मला वाटतं या सगळ्या बाबी सुद्धा आता सर्वसामान्य माणसाच्या मनात त्या ठिकाणी रुजलेला आहे. आणि समाज रस्त्यावर उतरल्याच्या नंतर त्या समाजाचा अवमान करायचा कोणी प्रयत्न केला तर त्या ठिकाणी त्याला कशा पद्धतीचं प्रत्युत्तर मिळतंय हे समाजानं मागच्या सहा महिन्यापूर्वीच दाखवायचं काम केलेलं आहे. आज माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता आपले चिन्ह किती आहेत, मशनी किती आहेत, तुम्हाला त्यांची कोड माहिती आहे का? मी महाराष्ट्रात नंबर एकच्या लीडनं आलो असतो. दोन नंबर का आली? का तर पहिल्या मशनीवर दोन नंबरला माझं नाव ओम प्रकाश भूपाल सिंह राजे निंबाळकर, आपलं चिन्ह मशाल. दुसऱ्या मशीनच्या दोन नंबरला यांनी मोगळीचा निंबाळकर हुडकून आणला होता एक, आणि त्याचं चिन्ह ती चिमणी दुराडी. ती चिमणी आणि मशाल कळतच नव्हतं. आपले लोक कुत्र मागं लागले आणि गेली मतदान करायला आणि वीस हजार मतं टाकून आली चिमणीवर. होय म्हणतो तर किती मतं बघा, म्हणजे चाल कशी करते ती. वीस हजार मतं शंभर टक्के आपली होती. ती वीस हजार मतं जर आपल्याकडे आली असती, असा जर बुद्धिभेद केला नसता तर महाराष्ट्रात नंबर एकचं मताधिक्य, नंबर एकचं लीड त्या ठिकाणी माझं राहिलं असतं. आता सुद्धा तसा प्रयत्न आहे. आता पहिल्या मशीनवर चार नंबरला राहुल भैयांचं नाव नीट वाचायचं.
पहिल्या मशीनवर आता दोन मशीनी आहेत. पहिली मशीन पूर्ण भरलेली आहे. पूर्ण मशीन भरलेल्या ह्याच्यावर चार नंबरला कुणाचं नाव आहे? राहुल भैयांचं. त्या ठिकाणी चार नंबर बघायचा, भैयांचं नाव व्यवस्थित वाचायचं आणि त्याच्या पुढचं कुणाला लिहिता वाचता येत नसेल तर चिन्ह तर ओळखू येतंय की ती आहे तीच की किती वेळ झाला तेव्हा का? हा एकदा तुतारी वाजवणारा माणूस हा नीट बघायचा आणि त्या चिन्हाच्या पुढचं बटन काय करायचं, असं दाबायचं, असं दाबायचं. ते ध्यानात आलं का? पण मी इतकं का सविस्तर सांगायलोय का तर आपण उगं कुत्र मागं लागल्यावर मतदान करायला जातो, गडबडीत गडबड करतो आपण. एक लक्षात घ्या, आता आपल्या निवडणुकीत फार फरक होता म्हणून आपल्याला वीस हजार मताचं त्याच्या ठिकाणी लक्षात आलं नाही, पण फरक जर कमी असता तर, म्हणून एक एक मत महत्वाचं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की त्या ठिकाणी दुसरी मशीन जी आहे ती अर्धी भरलेली आहे, अर्धीच मशीन भरलेली आहे. किती आहे दुसऱ्या ह्याच्यावर किती चिन्ह आहेत? सात. किती आहेत एकूण उमेदवार? किती आहेत? एकवीस म्हणल्यानंतर एका मशीनीवर सोळा बसते आणि दुसऱ्या मशीनीवर पाच जाते आणि नोटा सहित सहा, म्हणजे दुसरी मशीन अर्धीच आहे. पहिली मशीन फुल आहे. फुल असलेल्या मशीनवर नीट बघायचं, कारण दुसऱ्या मशीनवर सुद्धा चाल केली त्यांनी. दोन नंबरला राहुल मोटे नावाचा माणूस आणून उभा केलाय कोणचं तरी. त्याच्यामुळं नीट जी भरलेली मशीन आहे त्याच्यावरच नाव, चिन्ह, अनुक्रमांक लिहिता वाचता येत नसेल तर तुतारी वाजवणारा माणूस ही बघूनच त्या ठिकाणी बटन दाबायचं. ही सगळ्याला व्यवस्थित समजून सांगा. काही गडबडी गोंधळात मतदान करू नका आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता लोकसभेला जसं तुम्ही दाखवून दिलं की बेमानीच्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी इमानदारी आहे, त्याच पद्धतीनं उद्याच्या एकोणीस तारखेला मतदान करत असताना हे सगळ्यात जागे आहेत बघा जास्त माणूस असंच पाहिजे, असंच पाहिजे. मी हात म्हणून एकोणीस म्हणलो होतो, म्हणलं ऐकायला का बघू तर म्हणलं तपासून.
एकोणीस म्हणल्या म्हणल्या वीस म्हणलं म्हणजे तुम्ही जागा हो. तुम्हाला प्रत्येक गोष्ट लक्षात येते, तुम्हाला मतदानाची किंमत माहिती आहे. आणि खास करून आंबेडकरी जनतेनं या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की अबकी बार चारसो पार म्हणून संविधान संपवू पाहणारी लोक, भारत सरकारचं नाव काढून मोदी सरकार नाव घेऊ पाहणारी लोक खरंच बाबासाहेबांच्या संविधानाचा सन्मान करतात का अवमान करतात याचा विचार सुद्धा आता आंबेडकरी जनतेनं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून उद्याच्या वीस तारखेला पहिल्या मशीनच्या चार नंबरवरचं चिन्हाच्या पुढचं बटन दाबून राहुल भाई या विभागाचे आमदार म्हणून प्रचंड मतांना निवडून त्या ठिकाणी विजयी करा मी आवाहन करतो. आणि.